आता नसल्यापेक्षा म्हणलं काय नाही, समोसा हे
ही दुर्टी घे इकडे.
सकाळी मी पाचला उठले बघा, मी
आता काय आणणार.
समोसा घे.
पडले नाही.
आणि समोसे स्पेशल डिश आहेत आज.
जरा बाबा
तीन दिवस लगातार खाताय तेलकट बरं का, तीन दिवस
अर
नको म्हणलं तर ऐकायचं कुठं म्हणत होते.
चला, काय करायचं आता?
तीन दिवस खाताय लगातार.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. जा तिकडं मम्मीकडे, मम्मीकडे जा. आज लवकर झाडू मारायला मम्मी.
बंगी
हे बघा, मला अजून काही तर खायलाच पाहिजे.
बंगी
मुसमुस मुसमुस करतोय. चला, दूध गरम होते, चहा पिऊ. आंघोळी झालेलीच आहे. इथं साहेबांचं काही ना काय का चाललेलं आहे रानात, घरातल्या रानात म्हणा. मग असं चालू आहे. चला चहा पिऊ. तुला म्हणलं नाही चला, लगेच तू आत येतोयस. चला म्हणलं की बघते आणि कसं बघा. चला चहा पिऊ, फ्रेश, मग बघायला फिरवूया काळूला. टिकिया टिकिया. ओके, काय <laughs> चला फिरायला चला म्हणलं वा, कसा पळतोय. चला. अरे बापरे, सकाळ सकाळ असल्या गरट्यात पाणी धरायला रानात आलोच. चला फिरवायला. डिस्टर्ब लिवायला लागला ना, चल फिरू. मोकळं सोडलं म्हणजे गवत खायला सुरुवात, असं असते साहेबांचं. गवत खाऊन काय मिळते काय माहित. मस्तपैकी धुकं पडलेलं आहे, हळूहळू धुकं वाढत चाललेलं आहे, त्यामुळं सूर्याचं जे दिसतंय किरण कमी. पटकनाला फिरू, सात वाजून गेलं ते साहेब. बस आज लय झालं गवत खायचं, पडा माघारे. लादे बसा चला आज. चला आपण जाऊ आपल्या दुट्टीला. साहेब कुठे गेलात? इकडं. अरे बापरे, इथंच असते. इथंच वास येतात माकड म्हणजे वास, दुसरं काय ना, वास घे. अरे बापरे, <laughs> वास लागला त्याला, वास कशाचा एवढा. चला जाऊ पटकन, येऊ चटकन संध्याकाळी. काय का ओके, जस्ट मी आता घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावर बघतोय काय तर यांचं चाललेलं आहे रानात दुडमुडू. बघा तर बघतोय मला टवकारून. मम्मी तिथंच आहे, पप्पा आहे, मम्मी आत आहे कंपाऊंडच्या. अगं बापरे, अरे बापरे, ए गप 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 काळू गप रे चल
हो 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 काय झालं?
काळा नुसतं ठग्या ठग्या, दुसरं काय नाही.
हा हा नाही पेटवलंय.
पेटवले का?
नाही नाही पेट्रोल नाही ते.
पेटलं ते मोठं पेटलं असेल.
हा तेवढे शेकोटे गेले.
हा हा तिथं बी आहे पलीकडे.
हे आहे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर
मी म्हणलं रानात नंतर रानात मका पेटवली
हो इकडं
कोणी
म्हणजे व- काळी मका वर.
सगळीकडं हे धुकाड झालं असतं.
सगळी
हा अलीकडे रानात
आता होते का नाही?
ठीक आहे, अर्धा तास
इथं साहेब थांबलेले आहेत, इथं मॅडम आहे.
अर्धा तास अर्धा तास
हा बार कुठलं हेच का खालचं
खालती आहे ना.
ते धरून म्हणताय?
हां, अर्धा तास लय आहे. अर्ध्यात होणार.
पहिला आमचं घर म्हणायचं नव्हते.
रान परत तिकडे जायला लागतं ना, तिकडनं करायला मी इकडे तिकडे निघाय बरं पडते ना, असं आहे ना ते.
बर असं आहे बघा, बघ काय करायचं बाळा,
हे दमा टाकते ते रोटर दमा.
नुसतं कळ ठके
हो फुटते काय
ठके ठक्या. गापरा गाप जरा लगेच बघतोय, राग किती येतोय लगेच. चला काय करताय वर?
चालू आहे स्वयंपाक.
भात गरम करते, शिळा भात गरम करते. आता जेवायला कारलं काकडी चिरत्यातच. हम्म कालवण कशाच आहे का? कडक दिसतो एकदम कट. पप्पाने
बैंगन बैंगन मसाला.
तरी बाबा केलंय बाबा, तरी कालवण भाजी भात करून ठेवला म्हणलं तर हे काय.
वांग्याचं कालवण पप्पाने केलंय
माझा मला भात नाही करून ठेवला होता सकाळी.
आणि जिरा राईस भात आहे.
हम्म.
हम्म
आता नसल्यापेक्षा म्हणलं काय हे
ये दुर्डे घे इकडे.
सकाळी पाचला उठले बघा,
समोसा हे आता काय आणणार.
समोसा घे.
पडले नाही
आणि समोसे स्पेशल दिसत आज.
जरा बाबा.
तीन दिवस लगातार खाता येतील का बघा, तीन दिवस
अर
नको म्हणलं तर ऐकायचं कुठं माणूस.
चला काय करायचं आता?
तीन दिवस खाताय लगातार.
तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.